हो, तुमच्यासाठी पुन्हा हाच एक प्रश्न रिपीट करतो मी. म्हणजे विजयस्तंभाचं जर बघितलं तर ते सिद्धनाक येसनाक महार, रायनाक येसनाक महार किंवा रायप्पा महार असं सुद्धा शब्द वापरले जातात. आता हरिजन जर शब्द वापरला तर मग त्या पाठीमागे जे महार हा शब्द उल्लेखित केला जातो त्याचं काय करायचं?
मुळात आपण जो संदर्भ दिलेला आहे भीमा कोरेगावचा तो मध्ययुगीन भारतातला आहे. त्यावेळेस देशात काही स्वातंत्र्य नव्हतं किंवा भारतीय संविधान लागू नव्हतं किंवा अस्पृश्यता कायदा लागू नव्हता किंवा ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू नव्हता. ज्यावेळेस स्वतः महात्मा गांधींनी हा शब्द वापरला होता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंच्या समोर सभात्याग करून ह्या शब्दावर आक्षेप घेतला होता. आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस ऐतिहासिक संदर्भ पुरावे उपलब्ध आहेत की जर आम्ही हरिजन आहोत तर बाकीचे सैतानाचे आहोत वगैरे वगैरे इतिहास आहे तो. परंतु ज्यावेळेस आपण सुसु सुसंस्कृत समाजाच्या दिशेने वाटचाल करतो तर काही जे अपमानजनक शब्द असतात ते गाळले गेले पाहिजेत. तर देशाच्या सुप्रीम कोर्टानं ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनाशी बाब आली की उत्तर भारतात हरिजन शब्द हा अनह्युमॅनिटेरियन आहे, अमानवीय आहे, तो तो शब्द गाळला गेला पाहिजे म्हणून देशाच्या सुप्रीम कोर्टात दोन जजेचा बेंच बसला आणि त्या बेंचनं तो निर्णय संपूर्ण देशासाठी लागू केला. त्यानंतर दोन हजार सतरा दोन हजार अठरा रोजी देशाच्या सामाजिक न्याय विभागानं सर्क्युलर जारी केलं सगळ्या केंद्रशासित प्रदेशांना आणि सगळ्या राज्य सरकारांना आणि सचिवांना की यानंतर सार्वजनिक जीवनात किंवा शासकीय कामकाजात हरिजन शब्द वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. आणि ते सर्क्युलर कोणत्याही शहाण्या माणसाला माहीत आहे. इम्तियाज जलील यांचे जर तुम्ही अगोदरचे भाषणं बघितले तर त्यांनी हरिजन शब्द वापरलेला नाही, दलित वापरलेला आहे. मग त्यांना तो शब्द त्यावेळेस क्लिक व्हायला पाहिजे होता. ते स्वतः पत्रकार राहिलेले आहेत की यार हा शब्द चुकीचा शब्दप्रयोग आलेला आहे, मी हा टाळला पाहिजे आणि मी या ठिकाणी अनुसूचित जाती समूह म्हटला पाहिजे. परंतु त्यांनी तो न टाळता जाणीवपूर्वक त्यांच्या देहबोलीतून जर तुम्ही बघितलं तर तो हिनवण्याचा प्रकार दिसून येतो. आणि मुळातच ॲट्रॉसिटी ॲक्टच हा आहे की तुमची हिनवण्याची भावना आहे अस्पृश्य समाजाला किंवा पूर्वाश्रमीच्या महार समाजाला, आणि म्हणूनच तो कायदा बनलेला आहे. आणि माणूस अनावधानाने समजा एकदा एखाद्या वेळेस लिहिलेलं आहे, पण अनावधानाने मी एकदा उच्चार करेल, दोनदा उच्चार करेल, नंतर मी अनुसूचित जाती म्हटलं पाहिजे. परंतु इम्तियाज जलील यांनी जाणीवपूर्वक सात ते आठ वेळेस म्हटलं. चला मी तेही मान्य केलं. आम्हाला अपेक्षा होती की तुम्ही पत्रकार आहात, लोकप्रतिनिधी राहिलेला आहात, तुमची जबाबदारी आहे की एक समाज दुखावला नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त करणं अपेक्षित होतं, परंतु दुसऱ्या दिवशी प्रेसमध्ये येऊन त्यांनी सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचं दूध काढलं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी परत प्रेस घेऊन आमचे जे दलित उद्योजक आहेत, बौद्ध उद्योजक, अनुसूचित जातीचे उद्योजक आहेत, यांना गँग म्हटलं. आता गँग शब्द जर आपण बघितला तर I P सीमध्ये गँग शब्द हा जे कुख्यात लोक असतात, गुन्हेगार लोक असतात, गँग रेप असेल, यांच्यासाठी संज्ञा वापरली जाते I P सीमध्ये. म्हणजे आणखी एकदा त्यांनी ॲट्रॉसिटी केली. त्याच्यानंतर परत त्यांनी जालन्याचे जे आमचे आंबेडकरी समाजाचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलकाला त्यांचा बाप काढला, ते पाच पाच हजार विकतात, दलाल आहेत. म्हणजे जाणीवपूर्वक तुमची लढाई सुरू झाली एक राजकीय आरोपातून आणि ती लढाई तुमची येऊन थांबली कुठं, एका समाजावर टार्गेट करण्यासाठी. तर पत्रकारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की इम्तियाज जलीलचा कुणाशी काही राजकीय वाद असेल, वैर असेल, आम्हाला घेणं नाही समाज म्हणून, परंतु तुम्ही हरिजन शब्दाची सुरुवात करून आज कुठे येऊन थांबलात? तुमचं एवढं अधपतन झालं की तुम्ही पोलिसांना श्रद्धांजली देण्यापर्यंत तुमचं अधपतन झालेलं आहे.
आणि म्हणून इम्तियाज जलील यांचा जो आविर्भाव आहे ते आजही पराभव मान्य करायला तयार नाही आहेत. त्यांच्या डोक्यात आजही मी खासदार आहे, मी आमदार आहे, हे आविर्भाव त्यांच्या डोक्यात आहेत आणि म्हणून या ठिकाणी त्यांना याची जाणीव झाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
तुमची काय भावना आहे?
इम्तियाज.